जय शिवराय मित्रांनो, मागच्या भागातील गडाचं नाव आजोबागड आहे. या गडाच्या सध्याच्या अवस्थेबद्दल माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच गडांच्या संवर्धनासाठी काय काय उपाययोजना करता येतील हेही सांगायला विसरू नका. चला तर मग आज एका नवीन गडाची ओळख करून घेऊया. हा गड कळसुबाई डोंगर रांगेतील एक आहे. इगतपुरीपासून काही अंतरावर आहे. याची उंची सुमारे 4500 फूट असून चढाईसाठी अत्यंत अवघड आहे. घनदाट जंगल व विरळ वस्तीमुळे हा परिसर त्रासदायक आहे. गडावर जाण्यासाठी अवघड वाटा आणि भरपूर पर्जन्य यामुळे हा किल्ला उपेक्षितच ठरला आहे. या किल्ल्याचा माथा एक प्रशस्त पठार आहे. किल्ल्यावर राहण्यासाठी 2 गुहा आहेत. पाण्याच्या 11 टाक्या आहेत. किल्ल्यावर इमारतीचे काही अवशेष व छोटेसे मंदिर आहे. पूर्वेला कळसुबाई, औंढ किल्ला, पट्टागड, बीतनगड तसेच उत्तरेला हरिहर, त्र्यंबकगड, अंजनेरी, दक्षिणेला हरिश्चंद्रगड, आजोबागड, खुट्टा सुळका, रतनगड, कात्राबाई डोंगर दिसतो. 4 तासात या किल्ल्याचं दर्शन होते. गडावर जेवणाची कोणतीही सोय नाही. किल्ल्यावर जाण्यासाठी आंबेवाडी व घाटघर मार्गे वाटा आहेत. तसेच घोटी, भंडारदरा मार्गे घाटघरवरून किल्ल्यालगत पोहोचता येते. या किल्ल्याबद्दल हिंट अशी आहे, हा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील अत्यंत अवघड किल्ला आहे. नक्कीच तुम्ही या किल्ल्याचे नाव ओळखले असाल. पटकन कमेंट बॉक्समध्ये किल्ल्याचे नाव, आजची गडाची स्थिती तसेच जय शिवराय लिहायला विसरू नका. किल्ल्याचे नाव पुढील भागात सांगण्यात येईल. तोपर्यंत किल्ल्याचे संवर्धन करण्यासाठी काय काय उपाययोजना करता येतील सांगायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.